हाय सर्वांना नमस्कार. तर कसे आहे सर्वजण? तर बघा इकडं मी आज बाहेर येऊन बसले बघा, रानात येऊन बसले आहे का. तर घरातली कामं सगळे आवरून झालते. तर बाहेर जरा वातावरण मस्त झालं आहे ना, त्यामुळे जरा इकडे येऊन बसले. आणि आज स्वराला बी शाळेला पाठवलेलं नाही बघा, स्वरा आहे घरी टी व्ही बघत बसले स्वरा. का तर तिला रात्री ताप आलता, मग नंतर म्हणलं आज शाळेत गेल्यावर बी ताप येईन तिला, म्हणून तिला शाळेला पाठवले नाही, घरीच आहे तिनं. तर शाळेला पाठवलं नाही म्हणून रडत होती, म्हणजे मला शाळेला जायचं आणि तू पाठवत नाही म्हणून रडत बसले होते. तर चला बघू आपण तिनं काय करते आता. स्वरा काय करते बाळा? कार्टून बघत बसली? हं? जेवण करते? होय. काय केले जेवायला?
डबू मिरची.
ढबू मिर काय केले? ढबू मिरची आणि चपाती. तर स्वरा इकडे जेवण करायला लागले बघा. आणि इकडे बघा ही स्वरासाठी काय आणलेलं आहे. स्वरा काय आणले?
कोंबडा.
कोंबडा आणलाय बघा स्वरासाठी. आम्ही तर गजानन महाराजाची गावात पालखी येते ना, ते दर्शन घ्यायला गेलतो, त्यावेळेस स्वरालाही घेतले खेळायला. तर बघ हिचा अवतार बघा कसा झालाय, रडत बसले होते त्यावेळी, आत्ता शांत झाले तिनं, जेवण करायला लागले. स्वराचा कलर किती भारी वाटतंय ना,
शेवा आपल्या सुलतानावाने
है ना, कसला छान दिसतंय बघा.
सुलतानाला शेतकी हिरवी होती आणि लाल थोडी,
हां,
आणि संजयला पांढरी आणि संजयला
आता करमतंय का तुला? करमतंय घरी का शाळेत जा वाटते?
त्याला.
शाळेत जा वाटते? हां, चल सोडून येते. येते का?
नको, पाय दुखते ना.
<laughs> पाय दुखते नी, लय लांब आहे बरं का इथून शाळा तिची, त्यामुळं यश बरोबर पाठवते सायकलीवर. पण आज यशला एकट्याला पाठवलं, हिला नाही पाठवलं. का तर हिला नंतर ताप ही शाळेत आला तर मग नंतर जाऊन हिला कोण घेऊन यायचं. तर सराचे पप्पा पण गेलेत कामावर ना, त्यामुळं लय प्रॉब्लेम होते. आणि जवळ शाळा असल्यावर काय नाही जाऊन नेऊन सोडायला आणायला, पण लांब आहे ना शाळा, त्यामुळं तिला नाही पाठवलं आजच्या दिवस. तर बघा कशी तिने अवतार करून घेतलाय आणि बसले आता, नाद लागले. नाही तर सकाळी यश गेल्यापासून तिनं रडतच होते. है ना पिलू? हां खरं का?
चल तुझं आवरते. झालं का तुझं जेवण? नाही झालं? बरं जेवण कर, जेवण केलं आवरते. बरं का. तर बघा माझं एवढे दिवस व्हिडिओ बंद असायचं कारण एकच आहे की मी मधून अधूनच व्हिडिओ टाकत असते. का तर मी घरी एकटीच असते आणि नंतर एकटीच असल्यामुळे मला समजत नाही की नेमकं काय व्हिडिओ टाकावे, काय बोलावं, काय नाही. आता Yash Swara बी शाळेला जातात, तर स्वराचे पप्पा बी कामावर जातात, त्यामुळे एकटीच असते, मला समजत नाही नेमकं काय व्हिडिओ टाकावं काय नाही. त्यामुळे मी व्हिडिओ बरेच दिवस झालं मी बंद ठेवले होते. असेच मधून अधून एखाद एखाद टाकत होते, रील्स टाकत होते फक्त. तर काय मला समजत नाही नेमकं मी काय करत जाऊन काय टाकत जाऊ ते. तर बघू तरी बी मी व्हिडिओ रेग्युलर यायचा रेग्युलर टाकायचा प्रयत्न करते बरं का. रेसिपी ही काही तर चालू करते टाकायला, दररोज व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करून टाकत जाईन बरं का. बरेच दिवस झाला असं की लय मोठा प्रॉब्लेम व्हायला लागला की काय टाकावून काय नाही प्रश्न पडतो. हा तर लय अवघड आहे. काय होतील सरा
अगं म्हणलं कोंबडा बिमडा होती ना असा.
मी बर तर चला दररोज मी रेसिपी किंवा ब्लॉग काही ना काही टाकत जाईन बरं का.
हं.
आणि मी त्यासाठी टाकण्यासाठी दररोज प्रयत्न करत जाईन की काही तर माझ्यापर्यंत माझ्याकडून तुमच्यापर्यंत कोणताही व्हिडिओ येईल, त्यासाठी मी खरंच प्रयत्न करत जाईन बरं का. बरेच दिवस झालं आले नाहीत व्हिडिओ आणि येतात बरं का, त्याला बी जास्त गा गॅप पडतो या, म्हणजे जास्त दिवसांनी येते ते. तर चला तरी बी मी टाकायचा प्रयत्न करत जाईन. झालं तुझं? चला ओके सर्वांना मग बाय.